विधान परिषद सदस्य भावना गवळी यांनी अल्पकाळात विधानसभा निवडणुकीत मिळवलेल्या लोकप्रियता व प्रचंड प्रमाणात मिळवलेल्या मतदान लक्षात घेता तसेच त्यांच्या जनसंपर्क, पक्ष संघटन कार्य व विकास कामाबाबतची असणारी धडपड लक्षात घेता वाशिम जिल्हा व रिसोड विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व म्हणून त्यांना राज्यात मंत्रिमंडळात घेण्यात यावे अशी मागणी शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांतर्फे तसेच मतदारांतर्फे केल्या जात आहे. भावना गवळी यांना मंत्रिपद द्या असे बॅनर्स मालेगाव शहरात झळकू लागले आहेत. राज्यात महायुतीची सत्ता आली असून लवकरच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री बरोबरच मंत्रिमंडळाची निवड केली जाणार आहे. राज्याच्या होणाऱ्या मंत्रिमंडळात वाशिम जिल्ह्याला मंत्रिपद मिळावे अशी इच्छा नागरिकांची असताना तसेच लाडक्या बहिणीमुळे सत्तेत आलेल्या महायुती सरकारला मंत्रिमंडळात मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण म्हणून भावना गवळी यांना महिलांचे प्रतिनिधित्व म्हणून मंत्रिपद देण्यात यावे अशी मागणी आता सर्व स्तरातून केल्या जात आहे. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत रिसोड विधानसभा मतदारसंघात उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मिळालेल्या अल्पकाळात भावना गवळी यांनी अतिशय चांगली कामगिरी केली. तर मतदारसंघातील प्रत्येक गावागावात पोहोचून त्यांनी जनसंपर्क साधला व त्यामुळे त्यांना मतदारसंघातून तब्बल साठ हजारच्या जवळपास मतदान पडले आहे. भावना गवळींची लोकप्रियता व पक्ष संघटन कार्य लक्षात घेता तसेच लाडक्या बहिणींचे प्रतिनिधित्व म्हणून त्यांना मंत्रिपद देण्यात यावे अशी मागणी आता मतदारसंघातील नागरिक व कार्यकर्त्यांतर्फे जोर धरू लागली आहे. maharashtra T V twenty four साठी वाशिम येथून दिलीप अवगण पाटील.